ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. मागच्या दोन आठवड्यांचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर तुम्ही नक्की बघा, याचं आवाहन मी आत्ता करत आहे, कारण ते अतिशय दोन महत्त्वाचे पॉईंट्स परमपूज्य आईंनी सांगितलेले आपण बघितलेले आहेत आणि भक्ती करताना त्याचा खूप फायदा होणार आहे. परमार्थात भक्तीचं वर्म समजून घेताना आणि ते वर्म न समजल्याने त्याचं फळ मिळत नाही आहे आणि ते फळ मिळण्यासाठी नक्की काय करायचं परमपूज्य आई सांगतायत ते मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. एक म्हणजे संकटकाळी जास्तीची उपासना कर करणं गरजेचं आहे का, ह्या व्हिडिओमध्ये भजन म्हणजे काय परमपूज्य आईंनी सांगितलंय, तर भजन ते नक्की बघा. आपण मेकॅनिकली जे भजन करतो त्याला परमपूज्य आई भजन म्हणत नाहीत. आणि मागच्या व्हिडिओमध्ये घटस्थापना म्हणजे काय, एका ठिकाणी श्रद्धा बसवायची म्हणजे नक्की काय करायचं, देवावर प्रेम कसं करायचं हे आपण माग मागच्या दोन आठवड्याच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. त्याने पारमार्थिक प्रगती होऊन आपल्या सगळ्यांना सुखसमाधान मिळेल म्हणून मी व्हिडिओ बघा असं आवाहन परत करत आहे. आता आजचा विषय सातव्या एकादशीत आपण परवा भजन म्हटलं, म्हणजे मागच्या एकादशीत, भक्तीची ये वर्म जयाची ये हाती, तया घरी शांती क्षमा दया. आता ह्या अभंगातल्या सगळ्या कडव्यांचा अर्थ आपल्या सगळ्यांना कळत असावा असंच मी गृहीत धरते, पण ह्या अभंगातला पहिला शब्द भक्तीची ये वर्म, तिथे आपण मार खातोय असं परमपूज्य आई म्हणतात. भक्ती म्हणजे नक्की काय, परमपूज्य आई संतांना काय अपेक्षित आहे आणि ते आपल्याला अजून कळलेलं नाहीये, ते आज आपण ह्या व्हिडिओच्या मार्फत बघण्याचा प्रयत्न करू. आणि अशी भक्ती केल्यावर काय काय प्राप्त होतं हे ह्या अभंगात पुढच्या कडव्यांमध्ये दिलेलं आहे. संकटकाळी जास्तीची उपासना ह्यामध्ये मी सांगितलेलं आहे की भजन म्हणजे देवावर प्रेम करणं, भजन म्हणजे भगवंताविषयी तो आपला आहे असं वाटणं, त्याच्याविषयी ऑब्सेशन, त्याच्याविषयी क्रेविंग, त्याला भजन असं परमपूज्य आई म्हणतात. एकदा श्रीकृष्णाला उद्धवाने प्रश्न विचारला की भगवंता तुला प्राप्त करण्यासाठी नक्की काय केलं पाहिजे हे कळायला आम्ही असमर्थ आहोत, तर तूच तुझ्या मुखातनं सांग बाबा. त्यावर भगवंत परमात्मा उद्धवाला म्हणत आहेत की मला प्राप्त करायचं असेल तर भक्तीशिवाय दुसरा कोणताही उपाय अवेलेबल नाहीये.
मग हे भक्तीचं वर्म आपलं चुकत आहे म्हणून चाळीस वर्ष भजन करून आपल्याला अजून सुख समाधान लाभलेलं नाही. परमपूज्य आई म्हणतात आपल्यासारखे जे अज्ञानी जन आहेत त्यांना भक्ती म्हणजे काय वाटतं की देवळात जाणं, प्रदक्षिणा घालणं, पुराण श्रवण कीर्तनाला जाणं, भजनाला जाणं, उपासना करणं, ध्यान करणं, नामस्मरण करणं, पूजा पारायण, तसंच व्रत नेम वैकल्य, आत्ता नवरात्रीत तुम्ही निराहार उपवास केलेत, हे सगळं तीर्थटा तीर्थस्थानाला जाणं म्हणजे तीर्थाटन, हे सगळं करणं म्हणजे भक्ती असं आपल्याला वाटतंय. पण संत म्हणत आहेत, परमपूज्य आई म्हणतात की भक्ती म्हणजे देवाला जाणणं, देवाला समजून घेणं. परमपूज्य आई म्हणतात की बाकी हे सगळं केलं पण देवाला जाणलं नाही, देवाला ओळखलं नाही, तर भक्ती झाली असं म्हणता येणार नाही, ते व्यर्थ श्रम झाले असं म्हणता येईल. मग भक्ती म्हणजे देवाला काय आवडतं ते समजून घेणं, देवावर प्रेम करणं, ह्याचं नाव भक्ती. तुकाराम महाराज भक्ताची फार सुंदर व्याख्या सांगत आहेत. अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ, त्याच्या गळा माळ असो नसो. आता ही माळ कोणती? तर ती रुद्राक्षांची असेल, ती तुळशीच्या मण्यांची असेल, ती स्फटिकाची असेल. अशा दोन तीन माळा जर घातल्या, हातात जपमाळ घेतली की आपल्याला मोठे कोणीतरी भक्त आहेत असं फिलिंग येतं. पण तुकाराम महाराज म्हणतात हातात जपमाळ नसली, गळ्यात तुळशी माळ किंवा रुद्राक्षांची माळ, कोणतीही माळ नसली तरीसुद्धा अंतर अंतरी तो भक्त जर निर्मळ असेल, म्हणजे अंतःकरण शुद्ध असेल, तर त्याला भक्त असं म्हणता येईल. मग माळा असल्या नसल्या ते इमटेरियल आहे. अंतर जेव्हा निर्मळ होईल, त्या मुरलीसारखं होईल, तेव्हा तिथे देवाचं प्रेम येऊ शकतं असं तुकाराम महाराज आपल्याला सांगत आहेत. परमपूज्य आई आपल्याला विचारतात की आपलं घरातलं देवघर कसं असणं अपेक्षित असतं आपल्याला? ते असतंच, हा असतं की नाही हा भाग वेगळा आहे, पण कसं अपेक्षित असतं की ते सुचिरभूत, अतिशय स्वच्छ आणि तरच तिथे प्रसन्न वाटतं. अगदी तसंच आपलं हृदय मंदिर कपट विरहित अतिशय निर्मळ जर असेल तर तिथे चैतन्याचा वास होऊ शकतो. कबीरजी पण आपल्याला तेच सांगतायत, घुंगट का पट खोल तुझे, राम मिलेगा, राम मिलेगा, राम मिलेगा.
कधी घुंगट का पट खोल तुझे. आणि असं निर्मळ होण्यासाठी म्हणून उपासना, भजन, नामस्मरण, देवपूजा, तीर्थाटन हे सगळे मार्ग सुचवलेले आहेत. ते मार्ग म्हणजे भक्ती असा जो आपला गैरसमज झालाय तो परमपूज्य आईंनी दूर केलेला आहे. देवावर प्रेम जडणं ही भक्ती आणि तिथपर्यंत पोचता यावं म्हणून हे सगळे मार्ग, हे सगळे उपाय दिलेले आहेत. आता याचं छानसं उदाहरण बघायचं तर मला समजा पुण्याहून मुंबईला जायचं असेल तर मुंबईला पोचण्यासाठी मला अटल सेतूवरून पण जाता येईल, नाहीतर नेहमीच्या राजमार्गाने पण जाता येईल. याचा अर्थ डेस्टिनेशनला जाण्यासाठी हे दोन मार्ग माझ्याकडे अवेलेबल आहेत. पण ह्याचा अर्थ डेस्टिनेशन म्हणजे हे दोन मार्ग नसून, तसंच भक्ती म्हणजे उपासना आणि भजन नसून भक्तीकडे जाण्यासाठी हे अनेक उपाय आपल्याला संतांनी सुचवलेले आहेत. दुसरं उदाहरण जर घ्यायचं तर मला जर डॉक्टर व्हायचं असेल तर बालवाडीत प्रवेश घ्यावा लागेल. मी जर बालवाडीतच प्रवेश घेतला नाही तर डॉक्टरपर्यंत शिकू शकणार नाही. म्हणजे बालवाडीत प- प्रवेश घेऊन शाळेचा जे शाळेत नाव घालीन तेव्हा मी डॉक्टरपर्यंत वीस पंचवीस वर्षांनी पोचीन. अगदी तसंच भजन उपासना करता करता हळूहळू अंतःकरण शुद्धी होईल असं परमपूज्याई म्हणतायत. आणि हळूहळू म्हणजे डॉक्टरला वीस पंचवीस वर्षच लागतायत, पण अंतःकरण शुद्धी व्हायला अनेक जन्मसुद्धा लागू शकतात. आणि त्याचा श्री गणेशा म्हणजे डॉक्टर होण्यासाठी जसं मॉन्टेसरीत नाव घातलं तसं भक्ती करण्यासाठी म्हणून कुठेतरी श्री गणेशा करायला पाहिजे. आणि म्हणून परमार्थ निकेतनमध्ये हरिमंदिरात त्या शाळेमध्ये आपलं नाव नोंदवायचं आहे. आणि अशा उपासनेने तिथे जाऊन जे काही शाळेत शिक्षण मिळतं त्या उपासनेनी आपण भक्तीपर्यंत, त्या डेस्टिनेशनपर्यंत जायचं आहे. आजच्या अभंगातलं डेस्टिनेशन हे भक्ती आहे आणि भक्तीकडे जाणारे हे सगळे मार्ग आहेत. कारण भक्ती म्हणजेच देवावरचं प्रेम. आता असं प्रेम ज्यांना जडलं ते संत, बघा साखर खाल्ली की जशी गोड लागणार तसं त्याचा इफेक्ट येणारच, इम्पॅक्ट. तसं असं देवाचं प्रेम जडणारे असे जे संत आहेत, अशा संतांच्या ठिकाणी साखर खाल्ली की गोड, तसंच देवाचं प्रेम जडलं की दया, क्षमा, शांती हे नांदणार आहेत. अष्टमहासिद्धी ओळंगतीद्वारी नवजती दुरी दवडिता. आपण हाच मुद्दा संकटकाळच्या व्हिडिओमध्ये बघितला. परमपूज्य आई तेच सांगतायत की तुम्ही देवावर प्रेम करायला लागलात की सुख समाधान हे नको म्हणलं तरी लोळण घेईल. तेच तुकाराम महाराज सांगतात, तेच परमपूज्य आई सुद्धा सांगत आहे. पुढचं कडवं आहे, तेथे दुष्ट गुण न मिळे निशेष, चैतन्याचा वास जया माझी. आणि अशा सुचिरभूत झालेल्या हृदयात प्रे देवाचं प्रेम जडलेल्या संतांच्या ठिकाणी दुष्ट गुणांचा वास नसल्यामुळे तिथे परमात्म्याचा वास झालाय, चैतन्य जाणवू लागलं. आणि दुर्गुणांपासून मन मोकळ, हृदय मोकळ झाल्याने अशा संतांच्या ठिकाणी सदा समाधान नांदू लागले. सत्व रज तम गुणाचा धुडगूस बंद झालाय. संतुष्ट हे चित्त सदा सर्व काळ, तुटली हळहळ त्रिगुणाची. आणि असं भक्तीचं वर्म ज्याला कळलंय, ते शस्त्र ज्याच्या हातात आहे त्याचा उद्धार हा खास, हा उद्धार नक्कीच होईल असं तुकाराम महाराज, त्याच्यात कसलाही संदेह नाही. तुका म्हणे येथे काय तो संदेह, आमुचे गौरव आम्ही करू. अशा माणसाचा उद्धार होईल ह्यात कोणताही संदेह नाही असं तुकाराम महाराज आपल्याला या अभंगात सांगतायत. आणि पण त्यासाठी भक्ती करणं महत्वाचं आहे. आणि भक्ती म्हणजे देवावरचं प्रेम, आणि ते प्रेम येण्यासाठी म्हणून नियमित उपासनेची सवय लावायला परमपूज्यांनी सांगितलंय. आणि अशी नियमित उपासना आपण रोजच करू, म्हणजे आज नाही उद्या ती भक्ती म्हणजे काय ह्याचं दान आपल्याला देव देईल आणि त्याने आपला सुद्धा उद्धार खचितच होईल, यात शंकाच नाही. एका जनार्दनी शुद्ध भक्ती क्रिया, ब्रह्मज्ञान त्यांच्या लागतसे पाया, भक्तीचे उदरी. अशी ही भक्ती आपल्याला सुद्धा मिळो हीच परमपूज्यांच्या चरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.